या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी स्किन केअर अँड लेझर क्लिनिक सूर्यप्रकाश राजेश कोठे यांचं कोठेच गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एस एस बलदवा न्यूरो सायन्सेस अँड वुमन केअर हॉस्पिटलचे एस एस बलदेवा हॉस्पिटल डॉक्टर बीपी उबाळे यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर घोंगडे वस्ती भागातील कपाळे वडिलांच्या पाळीव श्वानावर साळिंदर या प्राण्यानं काटेरी असताना हल्ला केल्यानंतर वन विभागाला जाग आली असं म्हटल्यास ठरू नये कारण गेल्या दहा बारा दिवसांपासून साळिंदर या प्राण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता त्यावेळी कोणत्याच संबंधित अधिकाऱ्यांनी स्वतःहून जबाबदारी घेऊन कारवाईला सुरू करणं गरजेचं होतं वस्ती येथील कपाळे शेतालगत असलेल्या घराजवळ अनेक दिवसांपासून साळिंदर फिरत असल्याची माहिती पुढे आली कपाळे यांच्या शेतात असलेल्या श्वानाशी आणि साळींदर यांची झटापट झाल्याची घटना श्वानाच्या संपूर्ण तोंडावर काटे ले ले फोटो साळिंदराचे करते या घटनेनंतर कपाळे वकिलांनी शनिवारी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून संपूर्ण हकीकत सांगितले आणि टीम सा या भागाची पाहणी करण्याची मागणी केली अधिकाऱ्यांनी या भागाची पाहणी करून योग्य तो उपाय योजना करून साळिंदर आश्वासन दिलं या पथकांनी शनिवारी या भागाला भेट दिली असताना माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी त्यांची भेट घेऊन साळिंदरला जेरबंद करण्याची मागणी केली दरम्यान या भागातील साळिंदरच्या श्वानावरील हल्ल्यानं आजूबाजूच्या परिसरात नागरिकांच्या मध्ये घबराट पसरली वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिक आपले व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत परमानंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट वान मस व वा चेहऱ्यावरील पुरण यावर अत्याधुनिक लेझर मशीन उपचार केले जातील व मांडीवरील चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शन साठी सेव्हन डी हाय फूड लेझर मशीन हेअर रिग्रोथ साठी पी आर पी ट्रीटमेंट केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर पी आर पी ट्रीटमेंट उपलब्ध आहे फिफ्टीन इन वन हायड्रा व ऑक्सिजन यू मशीन चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे केसांमध्ये कोंडा होणे सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य तो उपचार केले जातात याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉ श्वेता जयंत होने पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या प्रोप्रायटर डॉक्टर श्वेता होने पाटील जयलक्ष्मी रेसिडेन्सी तीन पत्ता तीनशे अठ्ठावीस ऑब्लिक पस्तीस न्यू पाच्छापेठ वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर सोलापूर क्लिनिक फोन हो नंबर त्र्याण्णव सव्वीस वीस तेतीस ते नव्याण्णव